News18 Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता वेळ झाली आहे अतिशय जलद गतीनं अर्थात सुपरफास्ट बातम्या पाहण्याची, पण एक मोठी बातमी पुण्यातून हाती येते. पुणे आणि पिंपरीमध्ये ऑनलाईन शिक्षण बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. 3 दिवस ऑनलाईन शिक्षण दिलं जाणार नाही. विनाअनुदानित शाळांनी आणि संस्थाचालकांनी अशा प्रकारचा निर्णय घेतला. उद्यापासून 3 दिवस पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील खाजगी विनाअनुदानित इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी हे 3 दिवसांचं शिक्षण बंद आंदोलन पुकारलंय. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अद्वैत,
Milind, no fees no school असं या आंदोलनाला म्हटलेलं आहे आणि खाजगी विना अनुदानित इंग्रजी शाळांची संघटना आहे, त्यांचा असा दावा आहे की कोरोना किंवा लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्व नियम पाळून किंवा सर्व सवलती देऊन सुद्धा अनेक पालक हे फी भरत नाहीयेत आणि त्याने फी न भरल्यामुळं या शाळांची अवस्था जी आर्थिक अवस्था ती दयनीय झालेली आहे आणि त्यामुळे त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. म्हणजे विरोधाभास असा आहे अर्थात की एकीकडे आपण बघितलं की पुण्यातच जवळपास 15 शाळांना ज्या खाजगी विना अनुदानित आहेत इंग्रजी त्यांना एकीकडे नोटिसा पाठवलेल्या होत्या शिक्षण विभागाने की ते फी वरून तगादा लावतायत पालकांना, फीची सक्ती करतायत, फी भरली नाही म्हणून ऑनलाईन शिक्षण बंद करतायत. तर दुसरीकडं शाळांच्या संघटनांनी मात्र आपण
आंदोलन पुकार. बर
उलट आहे, आपण व्यवस्थित सगळे नियम पाळतो आहे आणि पालकच फी भरत नाहीयेत आणि त्यामुळं कंबरडं आमचं मोडून गेलेलं आहे. आर्थिक स्थिती इतकी दयनीय आहे की शिक्षकांचे पगार होऊ शकत नाहीत, शाळा चालू शकत नाहीत, त्यामुळे हे 3 दिवस नो फीज नो स्कूल.
बर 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 अद्वैत तू राहाच आपल्यासोबत. अद्वैत तू राहाच आपल्यासोबत. राजेंद्र सिंग आहेत आपल्यासोबत, विनाअनुदानित शाळांच्या संघटनांचे अध्यक्ष. राजेंद्र सिंग, का तुम्ही आंदोलन करताय? सरकारनं म्हटलंय फीचं कंपल्शन करू नका, पण 3 दिवसाचं फी बंद, फी नाही तर शाळा नाही, असं आंदोलन का?
सरकारने असं कुठलंच म्हटलं नाही की फी मागू नका. मी पहिलं हे स्पष्ट करतो की सरकारने असं कुठेही सांगितलं नाही कुठल्याच डॉक्युमेंटला, कुठल्याच पेपरला की फी मागू.
पण बळजबरी करू नका फी घेण्याची, एवढं तर नक्कीच सांगितलंय.
तर बळजबरी करतच नाही. बळजबरी केली असती तर कदाचित फी जमा झाली असती. आमचा विषय फी मागण्याचा किंवा बळजबरीचा नाही. माझा विषय हा आहे की जवळजवळ सर्व शाळेतल्या 30% पालकांनी फी भरलेली आहे. 12 ते 15% पालकांनी शाळेला अप्रोच केलेले, त्यांच्या अडचणी घेऊन आणि त्या विद्यार्थ्यांना, पालकांना आपण मदत केलेली आहे.
बर
परंतु 50%वर पालक असे आहेत की जे शाळेचे फोन उचलत नाही, ब्लॉक करतात, केपेबल आहेत परंतु शाळेला अप्रोच करत नाहीत. आणि एवढा मोठा जो फायनान्शियल भार मागच्या 6 महिन्यापासून आमच्यावर येतोय.
बर
आता आमची परिस्थिती अशी झालेली आहे की आम्हाला जरी ऑनलाईन चालू ठेवायचं आहे सर, तरीही आम्ही असमर्थ आहोत चालू ठेवण्यात.
बर म्हणजे हां,
तर मला तर चालू ठेवायचं आहे, परंतु आता एवढं फायनान्शियल क्रायसिस झालं की ते असमर्थपणा आलेला आहे आणि इनकेपेबिलिटी आलेली आहे.
बर, पण मग म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे ऑनलाईन शिक्षणाकरता सुद्धा पैसे नाहीत, शिक्षकांचे पगार द्यायला सुद्धा पैसे नाहीत आणि पैसेच शिल्लक नाहीत तुमच्याकडे.
पैसे शिल्लक नाही आहेत. 6 महिने आम्ही कसं तरी रेटलं, पण आता ह्या पुढे अवघड आहे, कारण की आम्ही शिक्षकांना आता काय हमी देणार की तुम्हाला पगार पूर्ण कधी देऊ.
पण पुण्यात काही शाळांवर कारवाईच्या करता नोटिसा बजावल्या, तुम्हालाही अशी नोटीस बजावली जाऊ शकते उद्याला.
बाकी पुण्यामध्ये ज्या शाळांना कारवाईसाठी नोटीस बजावलेली आहे त्या शाळांनी काही विद्यार्थ्यांचे क्लास बंद केले असतील. आम्ही तसं काही करत नाही, आम्ही इनडिस्क्रिमिनेशन करत नाहीये, आम्ही सर्वच बंद करतोय आणि आम्ही असमर्थ आहोत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. राजेंद्र सिंगजी, तुर्तास धन्यवाद तुम्ही.